आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र. विशेष प्रासंगिक. धुळे जिल्ह्याच्या मुख्यालयापासून पंच्याऐंशी किलोमीटर अंतरावर सातपुडा पर्वतरांगेत वसलेलं रोहिणी हे गाव. सात हजार दोनशे लोकसंख्येच्या रोहिणी ग्रामपंचायतीमध्ये सात पाड्यांचा समावेश आहे. संपूर्ण आदिवासी लोकसंख्येच्या ग्रामपंचायत क्षेत्रात पावरा ही बोलीभाषा प्रचलित आहे. गावकऱ्यांना शासकीय कामासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी जायचं म्हटल्यास अख्खा दिवस एका कामासाठी खर्ची करावा लागत असे. मूलतः रोजगारासाठी मध्य प्रदेश आणि गुजरातवर अवलंबून असलेल्या या गावकऱ्यांसाठी हे काम तसं जिकरीचं होतं. प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी या समस्येवर तोडगा काढण्याचा ध्यास घेतला आणि रोहिणी ग्रामपंचायत शंभर टक्के सेवा ऑनलाईन प्रदान करणारी ग्रामपंचायत ठरली. रोहिणी ग्रामपंचायतीला केंद्र सरकारच्या राष्ट्रीय ई गव्हर्नन्स पुरस्कार दोन हजार पंचवीस अंतर्गत प्रथम क्रमांकाचं सुवर्णपदक नुकतंच मिळालंय. रोहिणी ग्रामपंचायतीचं स्वतंत्र संकेतस्थळ आहे. या संकेतस्थळावरून ग्रामस्थांना आरोग्यापासून ते सर्व प्रकारच्या दाखल्यांपर्यंतची सर्व कामं ऑनलाईन करून दिली जातात. ग्रामपंचायतीच्या ऑनलाईन सुविधांविषयी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांनी माहिती दिली.
धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील रोहिणी या आदिवासी पेसा ग्रामपंचायतमध्ये आपण या वर्षीचा नॅशनल ई गव्हर्नन्स अवॉर्ड दोन हजार पंचवीसमध्ये सुवर्ण विजेता ठरलो आहे. रोहिणी या सात हजार लोकसंख्येच्या फॉरेस्ट ग्रामपंचायतमध्ये, जी धुळे जिल्ह्यापासून पंच्याऐंशी किलोमीटरपेक्षा अधिक दूर आहे, मध्य प्रदेशच्या इंटरस्टेट बॉर्डरला लोकेट आहे, त्यामध्ये I C T टेक्नॉलॉजीचा वापर करून लोकांच्या जीवनमान कसं सुकर करता येईल यासाठी आपण तिथे प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये सर्वात पहिलं ग्रामपंचायतची स्वतःची स्वतंत्र वेबसाईट तयार करण्यात आली आहे. या वेबसाईटवर गावाचे नागरिक घरी बसून एका क्लिकवर जन्मदाखला, मृत्यू दाखला, कोणताही असे कागदपत्र त्यांना आवश्यक आहेत त्यासाठी अप्लाय करू शकतात. घरी बसून ऑनलाईन पेमेंट करू शकतात, जी गव्हर्नमेंटने फी सबस्क्राईब केलेली आहे. आणि घरी बसूनच त्यांना त्यांच्या रजिस्टर व्हॉट्सॲप नंबर किंवा ईमेल I डीवर विशिष्ट कालावधीमध्ये ग्रामपंचायततर्फे तो दाखला वितरित करण्यात येतो. त्यासोबत सोबत एक dedicated I C T lab गावामध्ये तयार केलेली आहे, ज्यामुळे डिजिटल लिटरसी सुधारण्यास त्याला मदत झाली आहे. मेरी पंचायत ॲप, निर्णय ॲप यासारख्या ॲपचा वापर करून ग्रामसभेचे ठराव अपलोड केले ऑनलाईन. ऑनलाईन तक्रारी नोंदणी करून त्याची मॅक्झिमम सात दिवसामध्ये तक्रारीचं निराकरण करण्यात आलं आहे. या ॲपचा वापर करण्यामध्ये रोहिणी ग्रामपंचायत देशातून सर्वात प्रथम ठरली आहे. त्यासोबत सोबत गावामध्ये विद्यार्थ्यांसाठी ई लायब्ररी आहे. गावाचे सात आदिवासी पाडे आहे आणि सर्वात दूरचा पाडा हा सात किलोमीटर दूर आहे. त्याच्यामुळे या तंत्रज्ञानाच्या वापराने त्यांचं गावातला नागरिक कामासाठी, अभ्यासासाठी कुठेही असो ऑनलाईन पद्धतीने गावाशी कनेक्ट होऊन कोणताही त्रास न होता त्यांना ऑनलाईन प्रकारे सुविधा उपलब्ध होत आहेत आणि तोच उद्देश हा नॅशनल ई गव्हर्नन्स अवॉर्ड याचा होता. धन्यवाद.
धुळे जिल्हा परिषदेनं ऑनलाईन सुविधांचं यश पाहता दहावी आणि बारावी परीक्षेतील गैरप्रकार टाळण्यासाठीही ऑनलाईन प्रणाली लागू केली. राज्य पातळीवर या उपक्रमाची नोंद घेण्यात आली.
आपण सर्वांना अवगत आहे, पूर्ण देशभर आणि राज्यभर दहावीची परीक्षा असो, बारावीची परीक्षा असो, नवोदय असो, स्कॉलरशिप एक्झाम असो, चिटिंग करण्याचे प्रमाण वाढलेले आहे आणि कॉपीमुक्त अभियान राबवणे हे प्रशासनासाठी नेहमी आव्हान राहिले आहे. या अनुषंगाने दरवर्षीचा अनुभव बघता प्रशासनासाठी पोलीस प्रशासन, रेव्हेन्यू डिपार्टमेंट, एज्युकेशन डिपार्टमेंट या सर्वांची जबाबदारी वाढलेली असते. क्राऊड मॅनेजमेंट हा एक मोठा चॅलेंज असतो. यावर्षी दोन हजार पंचवीसला आपण एक नाविन्यपूर्ण उपक्रम धुळे जिल्ह्यात राबवला आहे. यामध्ये झूम प्लॅटफॉर्मचा वापर करून एक लिंक तयार केली जाते आणि सर्व वर्गखोल्यातील इन्व्हिजिलेटर, सुपरवायझर त्यांच्या मोबाईल कॅमेरा असा प्रकारे ठेवतात की वर्गातील पंचवीस जे विद्यार्थी परीक्षेला बसले ते लाईव्ह दिसतात आणि मोबाईल म्यूट सायलेंट ठेवला जातो, जेणेकरून विद्यार्थ्यांना डिस्टर्ब होत नाही. आणि अशा प्रकारे सेंट्रलाइज लाईव्ह प्रकारे सर्व मॉनिटरिंग केली जाते. याचा फायदा असा की शंभर टक्के ट्रान्सपरंट पारदर्शकतेने ही परीक्षा राबवली गेली. दुसरा फायदा, शासनाचा एकही रुपया अतिरिक्त खर्च लागला नाही. तिसरा फायदा, अतिरिक्त मनुष्यबळाची गरज नाही. किंबहुना असे घडले की पोलीस प्रशासन, शिक्षण विभाग आणि महसूल विभाग यांच्या जबाबदाऱ्या कमी झाल्याने त्यांचंही काम सुकर झाले. आणि सर्वात चांगला प्रतिसाद हा जो प्रामाणिक मेहनत करणारे विद्यार्थी आहेत त्यांच्या पालकांकडून आम्हाला मिळाला, विद्यार्थ्यांकडून आम्हाला मिळाला. आणि या मॉडेलचे आवाहन हे राज्य शासनाने सुद्धा घेतलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय मुख्य सचिव मॅडम यांनी सुद्धा यांची ॲक्नॉलेज केलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये राज्यस्तरावर याला अवलंबले जाईल याबद्दल आम्हाला याचं प्रेझेंटेशन करण्यास बोलवलेलं आहे. निमित्ताने पुनश्च मी अभिमानाने सांगू इच्छितो की केंद्र सरकारची नॅशनल प्रेस मीडियाची टूर शासनातर्फे काढण्यात आला होता आणि धुळे जिल्ह्यात मागच्याच हप्त्यामध्ये ते सुद्धा आले होते. त्यांनी सुद्धा या नाविन्यपूर्ण कॉफीमुक्त अभियाना याची पूर्ण देशभर अवलंबन करावं यासाठी त्यांनी त्याची प्रशंसा केली आहे. धन्यवाद.
छत्रपती संभाजीनगर शहरानजीकच्या पाटोदा आणि गंगापूर नेहरी ग्रामपंचायतीनं आपल्या कारभाराच्या माध्यमातून आतापर्यंत सव्वीस पुरस्कार मिळवले आहेत. यामध्ये दोन हजार एकवीस बावीस साली कार्बन न्यूट्रल विशेष पंचायत पुरस्कार मिळाला आहे. गावात सौर ऊर्जेचा वापर केला जातो. गावात इलेक्ट्रॉनिक दुचाकींच्या चार्जिंगसाठी सौर ऊर्जाच वापरली जाते. नियमित करदात्यांसाठी मोफत पिठाच्या गिरणीची सेवा आणि आंघोळीसाठी गरम पाणी उपलब्ध करून दिलं जातं.
गावात कचरा संकलनासोबतच ग्रामपंचायतीकडून प्लास्टिक खरेदीही केली जाते. सरपंच जयश्री दिवेकर आणि उपसरपंच कपिंद्र पेरे यांनी याविषयी अधिक माहिती दिली.
जसं की आमच्या गावामध्ये आम्ही कार्बन न्यूट्रलचा जो पुरस्कार मिळाला तर त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा गावचा आम्हाला सपोर्ट मिळाला. त्याच्यामध्ये गावामध्ये ज्यावेळेस आम्ही फिरलो तर आम्हाला असं वाटलं की जसं की गावातले लोक प्लास्टिक जे आहे तर ते वापर करतात, पण त्याचा योग्य प्रकारे विल्हेवाट करत नाही. तर याच्यासाठी आम्ही अशा बऱ्याचशा गोष्टी आम्ही विचारात घेतल्या की ज्या गावामधल्या जो प्लास्टिक आहे तर तो पूर्ण संकलन होत नाही आहे. याच्यासाठी आम्ही काय केलं की गावकऱ्यांना सांगितलं की ज्यावेळेस तुम्ही आम्हाला प्लास्टिक आणून देणार तर त्याचे तुम्हाला पंधरा रुपये मिळणार. एक किलो प्लास्टिक जरी दिलं तरी एक किलो प्लास्टिकचे त्यांना पंधरा रुपये मिळणार आणि त्याच्यामध्ये त्याचाही खूप चांगल्या प्रकारे आम्हाला फॉलोअप मिळाला. आणि एवढं करूनसुद्धा ही आमच्या गावामध्ये जे छोटी मुलं आहेत तर यांनासुद्धा आम्ही सांगितलं की तुम्ही सॅटर्डे संडेला जो कचरा जे प्लास्टिक आहे ते तुम्ही ग्रामपंचायतमध्ये आणून द्या आणि त्याचे तुम्हाला पंधरा रुपये मिळतील. मुलांनाही आनंद झाला आणि मुलंही त्याच्यामध्ये खूप जास्त सहभागी झालेले आहेत. आणि गावामध्ये सगळ्यात जास्त चार चार्जिंग स्टेशन तयार केलेले आहेत. दोन चार्जिंग स्टेशन आहेत, ते चार्जिंग स्टेशनसुद्धा सोलारवरती चालते. आमच्याकडे चार्जिंगवरच्या ज्या गाड्या आहेत तर त्यासुद्धा तीस ते पस्तीसपर्यंत गाड्याचा आकडा गेलेला आहे. आमची ग्रामपंचायत पूर्ण सोलारवरती चालते. त्याच्यामध्ये गिरणी प्लॅन्ट असेल, आर ओ प्लॅन्ट असेल, ग्रामपंचायत कार्यालय असेल, ह्या सगळ्या गोष्टी सोलारवरती चालतात. यावरती आम्हाला कार्बन न्यूट्रलचा पुरस्कार मिळालेला आहे. आमच्या गावामध्ये मेन जरी म्हटलं तरी स्त्री पुरुष समानता जी म्हणतो आपण, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि लोकसहभाग, ज्यावेळेस लोकसहभाग एक एकत्रित येतो तरच गावाचा विकास होतो. आमचं म्हणणं तरी एवढंच आहे की प्रत्येक गावामध्ये लोकसहभाग एकत्रित आला पाहिजे आणि गावाचा कायापलट ॲटोमॅटिकली होतो. तसंच आमच्या गावामध्ये ज्या महिला आहेत तर यांना सगळा अधिकार महिलांना दिलेला आहे. जसं प्रॉपर्टी असेल, शेती वगैरे जे काही घरं असेल तर ह्यासुद्धा त्या महिलांच्या नावावर गेलेलं आहे. महिलांसाठी सगळ्यात जास्त सुविधा जसं की पिठाची गिरणी असेल, पीठसुद्धा मोफत दळून दिलं जातं. त्याच्यामध्ये शेवाई मशीन असेल, चिप्स मशीन असेल, पापड मशीन असेल, याने काय होतं की ज्या महिला आहेत त्या काम करतात तर त्यांचं काम कुठंतरी जिथं दिवसभर लागतो तर तिथं त्यांचं काम दहा पंधरा मिनटात होतं. म्हणजे अशा बरेचसे कामं आम्ही गावामध्ये केलेले आहेत. बेचाळीस सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहेत. हे महत्त्वाचं आहे की आपलं गाव आपल्याला कसं ऑब्झर्वेशन करता येईल. एक सरपंच म्हणून आपण पूर्ण गावभर फिरू शकत नाही, तर आपण जी आपली ग्रामपंचायत आहे किंवा आपलं गाव जे आहे तर एक सरपंच या नात्याने आपण ग्रामपंचायतमध्ये बसून पूर्ण गावसुद्धा आपल्याला कव्हर करता आलं पाहिजे. त्याच्यामध्ये आम्ही आता हे जे पावसाचं पाणी जे पडतं तर आता रस्ते खूप महत्त्वाचे आहेत आपल्याला सिमेंटिक, पण याच्यामध्ये काय केलं पाहिजे की ज्यावेळेस आपण हे रस्त्याचे जे पाणी आहे तर हे कुठंतरी अडवलं गेलं पाहिजे, जमिनीत जिरलं गेलं पाहिजे. तर हे जे पाणी आहे तर जे रस्ते असले तर ते नदी नाल्यानं वाहून जातं. त्याच्यासाठी गावामध्ये आम्ही शंभर टक्के प्युअर ब्लॉकसुद्धा बसवलेले आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल प्रत्येक झाडाला आम्ही ठिबक केलेला आहे गावामध्ये की झाडाला पाणी घालायचीही गरज पडणार नाही. तर त्याच्यामध्ये आणखीन गावामध्ये अंगणवाडी आहे, शाळा आहे, तर याच्यावरती सगळ्यात जास्त लक्ष दिलं जातं.
आमच्याकडे ज्या महिला आहेत, सगळ्यात अगोदर महिला कर भरण्यासाठी येतात, कारण सुविधा तर आम्ही देतोच, पण त्याच्याबरोबर त्यांची सेफ्टीसुद्धा असते. तर याच्यामध्ये ज्या महिला सगळ्यात अगोदर कर भरायला येतात, तर त्याच्यामध्ये आम्ही आमचा सात एप्रिलला आम्ही टॅक्स जे आहे तर ते पूर्ण ज्या महिला भरतील सात एप्रिलच्या अगोदर, तर त्याच्यामध्ये त्या महिलांना आम्ही छोटे छोटे गिफ्ट्स देऊन, आपण जसं लकी ड्रॉ म्हणतो, तर लकी ड्रॉ आम्ही घेतो आणि त्याच्यामध्ये जे चार ध्वजारोहणाच्या चिठ्ठ्या निघल्या जातात तर त्या वेगळ्या केल्या जातात. आणि ज्या आणखीन जे कर भरतात, गिरणी प्लांट आहे, आर ओ प्लांट आहे, त्याच्यामध्ये ज्या महिलांना उपयोगात येणाऱ्या ज्या भरपूर घरगुती वस्तू असेल, तसं आपलं मिक्सर ग्राइंडर असेल किंवा इतर कुठल्याही गोष्टी असेल, तर या सगळ्या ज्या टॅक्स भरतात महिला त्यांच्यासाठी आम्ही नक्कीच देत असतो. धन्यवाद.
गाव स्वच्छताच्या बारात दोन हजार पाचपासून सुरुवात आमच्या गावाची झाली. प्रॅक्टिकली म्हणजे सर्वप्रथम हगणदारीमुक्त गाव करण्यात आम्ही यशस्वी झालो. त्या अंतर्गत आम्हाला खूप सारा त्रास झाला, पण गाव एकत्र असल्याने, समविचारी असल्यामुळे हे शक्य झालेलं आहे. आणि तो पुरस्कार मिळाल्यामुळे गावात एक अशी जनजागृती झाली की आपण सर्व एकत्र आलो तर काहीतरी वेगळं होऊ शकतं. त्या अनुषंगाने आम्ही खूप सारे प्रयत्न केले आणि लोकांना काहीतरी दिल्याशिवाय लोक एकत्र येत नाही, म्हणून वेगवेगळ्या फॅसिलिटी, वेगवेगळ्या स्कीम आणून गाव एकत्र जोडण्याचं, लोकांना फायदा सांगून देण्याचं काम आमच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे. म्हणून आज जवळपास आम्हाला सव्वीस पुरस्कार मिळाले, तीन केंद्राचे आणि राज्यस्तरीय तेवीस, म्हणजे एकूण चार कोटीच्या आसपास रक्कम आम्हाला पुरस्काराची मिळालेली आहे आणि ती विविध डेव्हलपमेंटच्या मध्ये खर्च केलेली आहे. एकंदरीत जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावाची भौगोलिक परिस्थिती वेगवेगळी आहे आणि त्या भौगोलिक परिस्थितीनुसार ज्या गावाने, त्या ग्रामपंचायतीने जर काम केलं तर ते लोकांच्या फायद्याचं ठरतं. आता माझी गरज वेगळी आणि ती गरज नसताना मी जर तिथं काम करतोय तर मग ते डेव्हलपमेंट होत नाही, लोक एकत्र येत नाही, लोकांना फायदा दिसत नाही आणि ते काम बंद पडून जातं. म्हणून गावांनी जे लोकांच्या आमचं जे गरजेचं आहे, आमची ही वस्तू गरजेची, हीच वस्तू ग्रामपंचायतनी लोकांनी दिली, म्हणून लोक एकत्र आले. एकत्र आल्यानंतर काम झालं. आणि महिलांच्या बाऱ्यात असेल, इतर मुलांच्या बाऱ्यात असेल, का जी गरज आहे, आज महिलांना कशाची गरज आहे, आज अवेअरनेस फार कमी आहे महिलांमध्ये, मग तो वाढवायचा कसा या दृष्टिकोनातून महिला हा बाहेर आल्या पाहिजे आणि बाहेर आणण्यासाठी ही ग्रामपंचायत प्रयत्नशील पाहिजे. त्याच्यामुळे त्या जर जेव्हा घराच्या बाहेर येतील तेव्हा ते जनजागृती होईल, त्यांना नॉलेज येईल आणि त्या तशा वागण्याचा प्रयत्न करतील.
गाव करील ते राव काय करील या म्हणीची प्रचितीच या दोन्ही ग्रामपंचायतींनी आपल्या कृतीतून दर्शवली आहे. हा विशेष कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून प्रसारित करण्यात आला. सादर करते समरजीत ठाकूर, निवेदन हर्षवर्धन दीक्षित आणि निर्मिती सहाय्य नितीन जाधव आणि सचिन अंबेकर.